Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
पुणे शहर पुन्हा एकदा गँगवॉरच्या छायेत दिसतंय. नुकत्याच नाना पेठेत झालेल्या टोळी युद्धात एकोणीस वर्षाच्या आयुष कोमकरची निर्दयपणे हत्या करण्यात आली. ऐन गणेश उत्सवाच्या काळात झालेल्या या हत्येने पुणे हादरलं. अशातच ही घटना ताजी असतानाच पुण्यातल्या कोथरूड भागात मध्यरात्री किरकोळ कारणावरून गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. आणि हा गोळीबार दुसरं कोणी नाही तर कुख्यात nilesh ghaiwal टोळीकडून करण्यात आलाय. या फायरिंगमध्ये एक जण गंभीर जखमी झालाय. महत्त्वाचं म्हणजे फायरिंगचं कारण जर तुम्ही ऐकलं तर तुम्हालाही धक्का बसेल. त्यामुळे पुण्यात मध्यरात्री नेमकं काय घडलं, कोण आहे ghaywal gang आणि हा गोळीबार नक्की का करण्यात आला, सगळं डिटेलमध्ये समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. तर घडलं असं की कोथरूडमधल्या एका चौकात मध्यरात्री रस्ता न दिल्याचा वाद चिघळला. एका चारचाकी वाहन चालकाने घायवाळ टोळीच्या गुंडांना पुढे जायला साईड दिली नाही. त्यामुळे घायवाळ गँगचा मुसा शेख, रोहित आखाडे, गणेश राऊत आणि मयूर कुंभारे यांना संताप आला आणि या संतापात घायवाळ गँगच्या या मेंबर्सनी कारमधल्या प्रकाश कुमार या नावाच्या या व्यक्तीवर गोळीबार केला. मध्यरात्री एक वाजेच्या सुमारास कोथरूडमधल्या शिंदेचाळ परिसरात हा थरार घडलाय. या घटनेत चारचाकी चालक प्रकाश धुमाळ गंभीर जखमी झालेत. त्यांना तीन गोळ्या लागल्या असून सह्याद्री रुग्णालयात प्रकाश धुमाळ यांच्यावर उपचार सुरू आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी मयूर कुंभारे याने गोळ्या झाडल्या. गोळ्या धुमाळच्या मानेला आणि मांडीला लागल्या. आता ज्या घायवाळ गँगने हा सगळा थरार केलाय त्यांचा मुखिया nilesh ghaiwal नक्की कोण आहे? तर nilesh ghaiwal हा पुण्यातला कुख्यात गुन्हेगार म्हणून ओळखला जातो. त्याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, अपहरण, बेकायदा शस्त्र बाळगणं, मारामारी आणि दहशत पसरवणं यासारखे अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. पुण्यातल्या कोथरूड, मुळशी आणि इतर परिसरात त्याच्या गुन्हेगारी कारवायांची दहशत आहे. nilesh घायवाळचा जन्म पुण्यातच झालाय. त्याने पुण्यातच एम कॉम पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलंय. शिक्षण पूर्ण केल्यानंतर तो गुन्हेगारी विश्वाकडे वळला आणि गजानन मारणे या दुसऱ्या कुख्यात गुन्हेगाराच्या संपर्कात आला. त्यावेळी या दोघांनीही एकत्र अनेक गुन्हे केले. त्यापैकी एका गुन्हेगाराच्या खुनाच्या प्रकरणात त्यांना दोघांनाही सात वर्षांची शिक्षा झाली. पुढे तुरुंगातून सुटका झाल्यानंतर आर्थिक व्यवहार आणि वर्चस्वाच्या मुद्द्यावरून त्या दोघांमध्ये वाद झाला, ज्यामुळे दोघांचे मार्ग वेगळे झाले. मारणेसोबत फूट पडल्यानंतर घायवाळने स्वतःची गुन्हेगारी टोळी तयार केली आणि कोथरूड, मुळशी आणि पुणे शहरातल्या इतर भागात आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं.
जमीन व्यवहार, खंडणी आणि दलालीतून त्याने करोडो रुपये कमावले. पुढे घायवाळ आणि मारणे यांच्यातल्या वादामुळे पुण्यात टोळी युद्ध भडकलं. या वादात अनेक खून, हल्ले आणि हिंसक घटनाही घडल्या. दोन हजार नऊ मध्ये मारणे टोळीने घायवाळच्या खुनाचा प्रयत्न केला. त्यानंतर दोन हजार दहा मध्ये दत्तवाडी परिसरात गोळीबार करून सचिन कुडले याचा खून करण्यात आला होता. सचिन कुडले हा मारणे टोळीशी संबंधित होता. या खुनाच्या प्रकरणात निलेश घायवाळला अटक झाली होती. तर घायवाळ टोळीतल्या तेरा जणांना पुणे जिल्ह्यातून एक वर्षासाठी तडीपार करण्यात आलं होतं. त्यांच्यावर आणि त्याच्या टोळीवर मकोका अंतर्गत कारवाई झाली. त्याला येरवडा तुरुंगात स्थानबद्ध करण्यात आलं. मात्र दोन हजार एकोणीसमध्ये उच्च न्यायालयाने त्याला जामीन मंजूर केला, ज्यामुळे तो पुन्हा सक्रिय झाला आणि यामुळे पोलिसांची डोकेदुखी वाढली. दोन हजार वीसमध्ये त्याच्या टोळीतल्या एका सदस्याला पिस्तूल आणि कारतुसांसह अटक करण्यात आली. या दरम्यान मारणे टोळीने घायवळ टोळीतला पप्पू गावडे आणि अमोल बधे यांचे खून केले, ज्यामुळे हा संघर्ष आणखीनच तीव्र झाला. घायवळवर पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरात जवळपास तेवीस ते चोवीस गंभीर गुन्हे दाखल आहेत. आता कोथरूडमध्ये किरकोळ वादातून झालेल्या या गोळीबारामुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त होतीये. कोमकर याच्या हत्येनंतर पोलिसांचा गुंडावर वचक राहिला नाहीये का, असा प्रश्न विचारला जातोय. फक्त साईट दिली नाही म्हणून कारमधल्या व्यक्तीवर गोळीबार करण्यापर्यंत गुंडांची मजल गेली असल्याचा संताप सुद्धा व्यक्त केला जातोय. तर दुसरीकडे जखमी प्रकाश धुमाळ यांचा संबंध घायवाळ टोळीशी असल्याचं सांगितलं जात आहे. सध्या हे चारही आरोपी फरार आहेत. या प्रकरणात पुढे नक्की काय होईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र तुम्हाला पुण्यातल्या या गुंडगिरीविषयी काय वाटतं, तुमची मतं काय आहेत, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि Mumbai Tak ला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.